अगं बाया, तू अजून हिथंच बसली वय?
मग काय कर म्हणता?
अगं तुला साऱ्या सकाळच्या सांगितलंय ते दळण ठेवलेलं अंजा उद्या सणसूद आहे. त्या मोबाईल मध्येच काय बोट घालीत बसती कुणाला ठाव येळानी मा नाही सारवा नाही सुरवा नाही सडा.
मी नाही बाय आत्या जात. सगळं केलंय पण मी दळ
साऱ्या सकाळच्या दळण घेऊन ये म्हणते
मी जात नाही बाय दळण आणायला.
का?
नाही जात नाही मी.
जाऊन दळण घेऊन ये. कोण जायचं?
नाही नाही अ बाय आत्या तुम्ही आणा बाय.
गावातली माणसं बोलवायचीच काय दळण आणाय? जा जा ती दळण घेऊन ये.
नाही बाय आत्या नको, मी जात नसते बघा.
जातावर मी ती हे करते. उठ पटकन उठ, जा दळण आणाय.
नाही नाही मी जात नसते बाय आत्या दळणाला.
अगं तुला सांगितलंय तेवढं कर, तू जा दळण घेऊन ये.
नाही मी सारवते की तवर,
आता का फरशी फरशी सारवते का तू आता?
ही बाहेर तर सारवते की तवर घेऊन या.
जा दळण घेऊन ये पटकिनी, जा पटकिनी, सांगितलंय तेवढं काम करायचं.
नाही बाय मी जात नसते. जात नाही म्हणलं तर उगाच मला दळण आण दळण आण. तुम्हाला काय व्हायलंय?
मला काय नाही व्हायला, तू जा आणि दळण घेऊन ये.
काय बाई बाई महाग लागली ग माझ्या.
हा जा पटकन, जा लवकर.
धरा हे मोबाईल चालले.
ह्याला आपटूनच फोड येते नुसतं ह्याच्यात याड तिचं. जा पटकन पुढे बघून.
कशाला फोडता? मी नवीन घेते आल्यावर तुमच्याकडनं. उगाच मी जात नाही म्हणलं तर दळण आणाय जा दळण आणाय जा.
आयो आईचा किडा सकाळ लाईटीच्या सारखीच जाती, एकाच दळण होय नाही. काय करा बुवा आता, झोप तुझ्या यायला जाऊन दे मातीत कुणाचं काय का असं.
काय करावं माई ह्या सासूला घेऊन ये दळण म्हणलं तर असल्या उन्हात तानाचं मलाच पाठवलं या. काय करते काय माहिती आता, झोपली असन घरात. असल्या उन्हाचं मला पाठवून जाऊन घेऊन ये म्हणलं तरी आली नाही. तू जा तू जा करून मला पाठवलंय असल्या उन्हात तानाचं ह्या बाईनं. अयो ही तर झोपलंय होय. ओ ओ
काय आलं?
आमचं दळण दळलंय का हो?
हा दळले की.
चला की तेवढा डबा उचलून द्या मग.
चला कोणता आहे? हा बघा डब्बा हेच आहे का?
हे बघा हा हाय.
हेच आहे का?
हम्म
उचल.
बाई जाऊ नको म्हणलं तर पाठवलंय मला जा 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 करून. उगीच दळणाला जा दळणाला जा. इकडं घरी असलं न गिरणीवती दलिंद्री तसलं जात नाही म्हणलं तरी उगाचच मला जा बया जा बया करून पाठवलं या दलिंद्रेकडं. आत्या, ओ आत्या, मी जात नाही म्हणलं तर मला कशाला पाठवलं तुम्ही गिरणीवर? अगं बाय आत्या, अ आत्या, हे आत्या कुठे गेली काय माहिती का बाया?
अगं बाया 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 बाया, हिला गं काय झालं? जाताना चांगली गेली ना, आता काय धाड भरली तुला रडायला नारडायला?
मी तुम्हाला जात नाही म्हणलं होतं का नाही गिरणीवर?
मग काय झालं?
हा,
दळण आणायला लावलं म्हणून काय वजा झालं काय?
मी जात नाही म्हणलं होतं का नाही त्या गिरणीवाल्याकडं? हा, काय आजकालची लोक कसली असते ते.
मग काय झालं गिरणीवाल्याकडे गेलं, दळण आणायला लावलं होतं ना तुला? काय झालं मग दळण आणायला लावलं होतं ना तुला?
मग असं डबा उचलताना धरलं ना माझ्या हात त्यानं.
अगो बाय, इतकी त्याची मजल गाठली काय त्यांनी कडून ही दम त्याचा सुमारच बघा ते भाड्याचा कुठं ग त्यो दम आता.
हा, मग नको म्हणलं तर उगाच जा दळणाला जा दळणाला म्हणून तर जात नसते मी.
चल बरं तू चल, तू चल, चल तू चल.
चला
त्याचा सोमवार बघितल्याशिवाय जमणारच नाही त्याचा. कडू धावणे वाघ मुखी धरल्यात
उगाच जा दळणाला, नको नको म्हणलं तर उगाच पाठवलं का नाही मला?
बघते की त्याचा सोमवार आता.
आत्या
तुला तरी काय झाले वडायला?
हे तर आहे त्यो.
कुठे
अयो
काय चाललंय तुझं?
काय झालंय?
हा, तुझ्या घरी काय आया बहिणी आहेत का नाही तर कोणी? हा, का असा वळू माजीवला एवढा तुझ्या आई बापानी लोकांच्या सोना बाळांचा हात धरायला?
माहित की घरी इथं काय झालं? काय बोल की
कशाला आई घालाय गिरण टाकली काय तो वैरे कडू भाडी?
आपण झालं काय?
कशाला झक माराय गिरण टाकली काय तो?
अयो अरे झालं काय?
तू माझ्या सोनाचा हात का धरला?
अयो
नाही धरला हात?
कधी धरलाय त्या सुनेचा हात? काय म्हणते तू? काय बोलते? मला काय सांगणार? ती मागाशी पिठाड न्यायला आलती, ते डबाड उचलून दिलंय फक्त एवढंच आहे.
नाही आत्या आहे ना माझा हात धरलाय.
अयो आयो
आता ऐकलं का?
काय ऐकलंय का? तूच बोलली ते ते बोलले तर बाकी काय झालंय?
अरे हात धरला म्हणून सांगते, तिला हवस आली काय इथं तिचा पंचनामा करायची वायर.
अयो
नाही आत्या आहे ना धरलाय.
तू माझा गालपट परत सुचेलच लाग का?
तुझी आहे ना सारी गिरण आणि सर तोय घरदार अशी उद्ध्वस्त करीन, उखळून फेकीन अशी.
हा अयो
नादात लागतो काय माझ्या?
कुठलं कुठं काय?
लाज नाही वाटली तुला माझ्या सोनाचा हात धराय वायर?
पण कशाला धरतोय तो सोनाचा हात? मी कशाला धरलाय हात?
धरलं नाही तर काय केलं मग?
ते पिठाड पिठाड उचलून दिले, तो गालपट सुचले की पार.
ती उगाच म्हणती काय तशी? अरे ती उगाच म्हणती काय मग?
मला काय माहिती कशी म्हणते ती.
तुझं एक कानफडी टाकली एवढा अजून
अयो
तुला कमी पड काय? चप्पल काढी ना आता मग.
एक एक्स एक्स लिमिट चप्पल नाही काढायची. मी सांगतो खरं खरं काय असेल ते.
हा बोल की गाडा गाडा.
तू सुन सांगतोय की मग चप्पल चप्पल हात नाही लावायचा, काय असेल ते तोंडाने बोलायचं.
हा आणि सांग. हा सा तोंडानं. हा
तू सुन येऊन जाता येता माझ्या तोंडाकडे बघते मग,
आता गो बया,
तुझ्या तोंडाकडं आता बाया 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 एवढं तू चांगुलपणा पडला काय माझी सून बघाया.
बघते खोटं बोलते. मग काय झालं, काय नाही बघणार का काय?
अरे कापरात मुतून तोंड बघ, मन तोंडाकडे बघती, माकड तोंडा दिसतोस
काही वापरत काही पण काय बा, ऐकून ऐक ऐकून घेतो मग काय पण बोलते काय मग?
काय पण बघायची काय तुला.
गचरू धरायचं काम नाही, गचरू धरायचं काम नाही, लांब लांब थोडस.
हा गचुरा धरायचं काम नाही म्हणजे तुला अजून पाहिजे काय मग? होय रे मुक्त घेत मग हे खाणू काय?
मग ह्या गालात हाणले दोन काय उक्त घेतलेत का गाल मग दोन्ही संग
हा होय रे जास्त हाणायला लागली म्हणजे हा तू जास्त हात धरतो का बायांचं?
हे मग तू जास्त हाणायला लागली राव. मग मी काय बोलत नाही मग. पण त्यांना विचारलं का तू नेमकं झालं काय, कसं झालं, काय झालं? हात धरला की आली बाई लगेच.
उगा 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 एखाद्याच्या सुना बाळा जरा उलट्या गोऱ्या देखण्या दुखण्या दिसल्या की तुमचा नुसता हुरळा मारतोय.
हा घेतली, पीठ लागले हात तोंडाला.
झक माराय गिरणी टाकल्या हाता धरायला.
हा हात धरले, कोणी धरले हात तुमचे?
जरा व्यवस्थित राहा.
जा पाखी येत जाता बघते गिरणीकडे मग पीठ मग काय काय मला हा मग काय मला
तुला आहे ना तुझी गिरण आणि तो सगळं ती काय असन ती असं उदाडून फेकून देत असते, माझ्या नादाला लागू नको.
हम्म बघतो मी पण, बघतो मी पण.
हा तू माझ्या सुनाकडे परत असं वाकडे नजरेने बघच.
हा मी वाकडी नजर नाही, मी सरळ नजरेने बघणार मग.
हा सरळ
अगो बाय,
हा मग मी पण लांब नाही, तसलं धावायचं नाही, तसलं नाही, मगाशीच लागल्यातले, आता नाही.
नजरेने बघणार म्हणजे बघ बरं तू, बघ बरं, बघ बघ तू, तुझं
माझं काय
कातड काढून हातात देईन तुझ्या.
कोणाच्या माझ्या काय संबंध?
तुझ्या काय संबंध म्हणजे बोलायचं नाही म्हणजे बोलायचं नाही म्हणजे तू वरून माझ्यावर दादागिरी करतो काय?
बोलायचं नाही तसलं काय, म्हणजे बोलतोय म्हणून काय ऐकून घेतोय म्हणून काय केस म्हणजे काय अर्ध तिकीट झालं म्हणून काय रुबाब झाला का मग?
वरून माझ्यावर दादागिरी करतो
रुबाब म्हणते काय मग? हा काय ऐकून घेतो मग म्हणजे काय ऐकून घेतो मग काय बोलणार काय मग? गप चुड चुप साईड सब कुछ एकदम चुप.
मग बोलणार म्हणजे तू आगाऊपणा करू नका.
काय
तो माझ्या सोनत हात धरला नाही का?
का हात धरणं म्हणजे काय असतं सांग बरं मला नेमका.
हात धरला म्हणजे असं हात धरला नाही काय तिचा?
हा मग त्याला विचार तोंडावर हात असा धरला का म्हणून,
काय कसं धरला होता का तुला?
डबा उचलताना ना असा असा डबा उचलताना असा धरला होता.
असं असं काय नीट सांगा. असं असं मला तोंड कानपाडीत हाणलं आणि तिसरी इकडनं मारली.
असं डबा उचलताना असा असा डबा उचलत होते तर असं.
असं असं दाबा काय मग?
चल घरी.
थांब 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 चाल घरी. म्हणजे आता चूक कळाली म्हणून ठीक आहे समजा, परत नका मारू मग, मी बघतो मग परत कसं मारते. हम्म
कमून आणला आजीनी.
इकडे इथं बस. आता म्हणजे आता कसं झालंय सांगू नको कोणाला, आपण दोघं होत होतो, तुला बी काय माहित नव्हतं काय, तू सांगतो. मार खाल्लाय, मार खाल्लाय मी, पण मग चूक माझी नव्हती, तुला माहिती ना चूक माझी असती का? असती चूक माझी नव्हती, पण खाल्लाय ठीक आहे, पण कोणाला म्हणायचं नाही. आपल्या दोघात राहून गोष्ट बघू आपण काहीतरी. हा एका दळण देईन तुला, पण एवढं डोक्यात ठेवायचं चूक माझी नव्हती. मग थोडंफार चूक नसलं तरी नाही का ठोका काढला तर काय होतंय मग, आहे का नाही? सांगू नको फक्त कोणाला. अयो.